akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या आयातीवर बंदी. वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेत सात आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर I I C टीचे समझोता करार. राज्यातल्या येरला वाणी कम्युनिटी रेडिओ केंद्राला वेव्ज दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय पुरस्कार. आणि गोव्यात शिरगाव इथं लईराई देवीच्या जत्रेत आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू, ऐंशी जण जखमी. पहलगाम हल्ल्यानंतरच्या धोरणाचा भाग म्हणून भारताने पाकिस्तानकडून आयात बंद केली आहे. पाकिस्तानातून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या निर्यात झालेल्या किंवा वाटेवर असलेल्या सर्व प्रकारच्या वस्तूंवर तात्काळ बंदी घातल्याची अधिसूचना परदेश व्यापार महासंचालनालयाने जारी केली आहे. यातून सूट मिळवायची असल्यास सरकारची वेगळी परवानगी घ्यावी लागेल, असं अधिसूचनेत म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युएल गोंकाल्विस लॉरेन्को यांच्यात आज नवी दिल्लीत शिष्टमंडळ स्तरावरची चर्चा सुरू आहे. विविध क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांमध्ये अनेक करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. अंगोलाचे अध्यक्ष लॉरेन्को काल तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत आले असून विमानतळावर परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी त्यांचं स्वागत केलं. अंगोलाच्या अध्यक्षांसोबत अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योगपती आणि माध्यमांच्या प्रतिनिधींचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ देखील आहे. लॉरेन्को यांचं आज राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात औपचारिक स्वागत करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पाहुण्यांच्या सन्मानार्थ आज राष्ट्रपती भवनात मेजवानी आयोजित केली आहे. लॉरेन्को यांनी आज राजघाटावर जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली वाहिली. अंगोलाचे राष्ट्राध्यक्ष अडतीस वर्षांनंतर भारतभेटीवर आले आहेत. भारत आणि अंगोला यावर्षी राजनैतिक संबंधांच्या स्थापनेचा चाळीसावा वर्धापन दिन साजरा करत आहेत. राष्ट्राध्यक्ष लॉरेन्को उद्या नवी दिल्ली इथं होणाऱ्या एका व्यावसायिक कार्यक्रमात सहभागी होतील. भारत आणि अंगोला दरम्यानचा व्यापार सातत्यानं वाढत असून दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान चार अब्ज डॉलर्सपर्यंत पोचला आहे. संयुक्त राष्ट्रांसह विविध बहुपक्षीय मंचांवर दोन्ही देश सोबत आहेत. प्रसारमाध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात भारत जगाचं नेतृत्व करू शकतो, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त पत्रकार परिषदेत बोलत होते.
भारत मीडिया और एंटरटेनमेंट में ग्लोबल लीडरशिप लेने की ताकत रखता है. India can take the global leadership in the world of media and entertainment. That is the kind of talent we have. A billion plus talent and five thousand years old civilization, billions of stories to tell. So the steps that we have taken here are the first steps, and now we need to build upon it. And I am very happy that practically every senior executive who has met in the recent, in the last two days, they have all shown appreciation for this step.
गुगल, मेटा आणि मायक्रोसॉफ्टसह सात आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी आज वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेत Indian Institute of Creative Technology बरोबर समझोता करार केले, अशी माहिती त्यांनी दिली. कम्युनिटी रेडिओच्या देशभरात सुरू असलेल्या कार्याची माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी प्रशंसा केली आहे. ते आज वेव्ज परिषदेत कम्युनिटी रेडिओच्या उद्घाटन सत्राला संबोधित करत होते. सर्व कम्युनिटी रेडिओ काही उद्दिष्टांनीच चालवले जात असून त्यामुळे आपल्या परंपरांना प्रोत्साहन मिळत आहे, असं ते म्हणाले. दहाव्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ पुरस्कारांचं वितरण मुरुगन यांच्या हस्ते यावेळी झालं. नवोन्मेष श्रेणीमध्ये राज्यातल्या येरला वाणी या कम्युनिटी रेडिओला राष्ट्रीय पातळीवर पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला. कम्युनिटी रेडिओच्या कामकाजातून समर्पण आणि वचनबद्धता प्रतीत होत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यावेळी म्हणाले. देशाच्या परकीय चलन साठ्यात पंचवीस एप्रिल रोजी संपलेल्या आठवड्यात अंदाजे दोन अब्ज डॉलर्सची वाढ झाली असून तो सुमारे सहाशे अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलर्सवर पोचला आहे. रिझर्व्ह बँकेनं प्रकाशित केलेल्या साप्ताहिक आकडेवारीत म्हटलंय की गेल्या आठवड्यात परकीय चलन मालमत्ता दोन अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक वाढून सुमारे पाचशे ऐंशी अब्ज डॉलर्सवर पोचली आहे. दरम्यान विशेष कर्जपात्रता हक्क दोन कोटी दहा लाख डॉलर्सनं वाढून अठरा अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक झाले आहेत. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये मध्यवर्ती बँकेची पतही वीस लाख डॉलर्सने वाढून साडेचार अब्ज डॉलर्सवर पोचली आहे. तथापि सोन्याचा साठा वीस कोटी सत्तर लाख डॉलर्सनं कमी होऊन चौऱ्याऐंशी अब्ज सदतीस कोटी डॉलर्सवर आला आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज बांद्रा कुर्ला संकुलातल्या प्रस्तावित बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या जागेला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी अभियंते आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रकल्पामुळे देशात रेल्वे सुविधांचा कायापालट होणार असून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं वैष्णव यांनी सांगितलं. पाच ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांसाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी यावर्षीच्या एकतीस जुलैपर्यंत इच्छुक आपले अर्ज दाखल करू शकतात. शौर्य, समाजसेवा, पर्यावरण, क्रीडा, कला आणि संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञान यासारख्या श्रेणींमध्ये उत्कृष्टता दाखवणाऱ्या मुलांना हा पुरस्कार दिला जातो. सर्व अर्ज awards dot G O V dot in या अधिकृत राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलद्वारे ऑनलाईन सादर करावेत. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार हा देशभरातल्या मुलांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेण्यासाठी दरवर्षी राष्ट्रपतींकडून दिला जाणारा एक प्रतिष्ठित राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गोव्यात शिरगाव इथल्या लैराई देवीच्या जत्रेत आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला असून ऐंशी जण जखमी झाले आहेत. देवळाच्या आवारात निखाऱ्यांवरून अनवाणी चालण्याच्या पारंपरिक कार्यक्रमासाठी आज पहाटे प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी भाविकांमध्ये अचानक गोंधळ माजून ढकलाढकली झाली आणि अनेक जण एकमेकांच्या अंगावर पडून जखमी झाले. या घटनेची माहिती कळताच स्थानिक पोलीस आणि आपत्ती निवारण दल यांनी घटनास्थळी पोहोचून मदतकार्य सुरू केलं. जखमींना म्हापसा जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असून गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी रुग्णालयाला भेट देऊन जखमींची विचारपूस केली. तसंच त्यांच्या उपचारांचा पूर्ण खर्च सरकारतर्फे केला जाईल असं जाहीर केलं. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
गोव्यातील शिरगाव देवी लैराई जत्रेत झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर आहेत आणि ऐंशीहून अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींवर डिवचल आरोग्य केंद्र, म्हापसा जिल्हा रुग्णालय आणि गोवा वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शनिवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली, जेव्हा हजारो भाविक मंदिरात शतकानुशतके चालत असलेल्या अनवाणी पायांनी विस्तवावर चालण्याच्या विधीमध्ये सहभागी होण्यासाठी आणि तो पाहण्यासाठी जमले होते. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी म्हापसा जिल्हा रुग्णालयाला भेट दिली असून जखमींची भेट घेतली आहे. मंत्री नीलकंठ हळर्णकर, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्टी यांनी ही परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. सूत्रांनी सांगितले की मृतांपैकी चार जण थिवीमचे आणि दोघे बिचोलीमचे आहेत. शिरगावात श्री लैराई जत्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केले आहे. आकाशवाणीसाठी पणजीमधून महेश चोपडे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं असून जखमींना लवकर बरं वाटावं अशी कामना व्यक्त केली आहे. या कठीण प्रसंगात केंद्र सरकारचा गोवा सरकारला पूर्ण पाठिंबा असून आवश्यक ती सर्व मदत करण्यासाठी स्थानिक प्रशासन तत्पर असल्याची ग्वाही प्रधानमंत्र्यांनी दिली आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलाने आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात आज दुपारपर्यंत तीन हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र मिळाली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. जिल्हा पोलीस मुख्यालयात आज सकाळपासून सुरू झालेल्या या मेळाव्यासाठी अकरा हजार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. देशभरातल्या शहाण्णव कंपन्यांच्या प्रतिनिधींनी मेळाव्यात मुलाखती घेऊन विद्यार्थ्यांची निवड केली. राज्याच्या पर्यटन विकास महामंडळाने महाबळेश्वर इथं महापर्यटन उत्सवाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. या उत्सवामुळे पर्यटन वाढीला चालना मिळेल, तसंच महाबळेश्वरचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर जाईल असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. या तीन दिवसीय उत्सवाची सांगता उद्या होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या आयातीवरती बंदी. वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेत सात आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर I I C टीचे समझोता करार. MAHARASHTRAतल्या येरला वाणी कम्युनिटी रेडिओ केंद्राला वेव्ज दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय पुरस्कार. आणि गोव्यात शिरगाव इथं लईराई देवीच्या जत्रेत आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू, ऐंशी जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAIच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.